राजधानी दिल्लीतील पंजाबी भागात घर आणि एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी. राजेश वर्मा, काल्पनिक नाव. या सगळ्यांची कमतरता होती ती मैत्रीण आणि यासाठी तिने डेटिंग ॲपवर तिचे अकाउंट तयार केले. संध्याकाळची वेळ होती. उजवीकडे स्वाईप करत असताना राजेशची नजर रोमा नावाच्या मुलीच्या प्रोफाईलवर पडली आणि शेवटी त्याचा शोध संपला. दोघंही एकमेकांना आवडले आणि काही वेळाने गप्पा मारायला लागले. हळूहळू ओळखीतून गोष्टी सुरू झाल्या आणि प्रणयाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. आणि एके दिवशी राजेश आणि रोमाने मोबाईल नंबरची देवाणघेवाणही केली. दोघे रात्रभर बोलत असत. जवळीक आता खूप वाढली होती. एके दिवशी रोमाने राजेशला डेटवर जाण्यास सांगितले आणि भेटण्यासाठी राजौरी गार्डनमधील क्लब निवडला. दोघेही क्लबमध्ये पोहोचले आणि वेटर त्यांच्या टेबलावर येताच रोमाने एकाच वेळी अनेक ऑर्डर्स दिल्या. हुक्का, वाईन, वोडका, भाजलेलं चिकन, फिश टिक्का आणि महागड्या सिगारेट्सचे पाकीट. राजेशला आधी धक्काच बसला, पण नंतर वाटलं की कदाचित हे तारकांना होत असेल. इकडं वेटर रोमा जेवढे ऑर्डर देत होती त्यापेक्षा जास्त आणत होता. खाण्यापिण्याचे पदार्थ संपल्यावर राजेशने वेटरला बिल आणण्यास सांगितले. वेटरने बिल टेबलावर ठेवताच राजेशच्या पायाखालची जमीन सरकली. बिल पंचावन्न हजार नऊशे साठ रुपये होते. राजेशला वेटरचा राग आला आणि एवढे बिल मोठे कसं काय विचारले. वेटरने दुसरीकडे बघून काही हातवारे केले आणि दोन ते तीन बाउन्सर लगेच टेबलाजवळ पोहोचले. बाउन्सर म्हणाले की बिल ठीक आहे, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. आता राजेश काहीच बोलू शकला नाही आणि त्याच्या क्रेडिट कार्डने बिल भरले. बिल भरताच रोमाने उशीर होत असल्याचे सांगितले आणि निघून गेली. राजेशही घरी परतला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये वेळ मिळताच राजेशने रोमाला फोन करून तिची प्रकृती विचारली. पलीकडून कॉल उचलला गेला नाही. रोमा बिझी असावी असं राजेशला वाटले. संध्याकाळी घरी आल्यानंतर त्याने पुन्हा फोन केला, पण आता नंबर अगम्य होता. त्याने रोमाचा फोन अनेक वेळा डायल केला, पण बोलता येत नव्हते. हळूहळू बरेच दिवस निघून गेले आणि राजेशने ही गोष्ट त्याच्या ऑफिसमधल्या एका मित्राला सांगितल्यावर त्याला वास्तव समजले. त्याच्या मित्रानं सांगितले की हा एक डेटिंगचा घोटाळा आहे आणि तो स्वतःच त्याचा बळी झालाय. राजेश आणि त्याच्या मित्रासोबत जे काही झालं ते दिल्ली एनसीआरसाठी नवीन नाही. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की गेल्या दोन महिन्यात तीस लाख तरुण या डेटिंग स्कॅमला बळी पडलेत. डेटिंग घोटाळ्यांचं हे जाळं हैदराबाद आणि दिल्लीसह अनेक महानगरांमध्ये पसरले. या प्रकरणी बुधवारीच हैदराबादच्या एका पब मॅनेजरसह दिल्लीतील सहा जणांना महाराष्ट्रातील नागपुरात अटक करण्यात आली. ही टोळी डेटिंग ॲप्सवर तरुणांना टार्गेट करायची. अशा तरुणांना टार्गेट केलं जायचं जे मोठ्या कंपन्यांमध्ये चांगल्या पदावर आहेत किंवा चांगला व्यवसाय चालवत आहेत. ही फसवणूक करणाऱ्या टोळ्या आधी डेटिंग ॲपवर मुलींचे काही बनावट प्रोफाईल तयार करतात. यानंतर पैसे असलेल्या तरुणांचा शोध घेऊन त्यांची शिकार करण्याचा खेळ सुरू होतो.
टोळीत सामील असलेल्या मुली या मुलांशी मैत्री करतात आणि नंतर त्यांना त्यांचे नंबर देऊन विश्वासात घेतात. पीडिता आता पूर्णपणे अडकल्याचं टोळीला जाणवताच मुलाला त्याच क्लबमध्ये डेटसाठी बोलावलं जातं, ज्याचा मॅनेजर त्यांच्या सदस्यांपैकी एक आहे. इथं मुलगी जबरदस्तीने अनेक वस्तू मागवते आणि क्लबच्या बाजूने लाल दुहेरी तिप्पट कर देखील लावला जातो. बिलाची रक्कम पन्नास हजार रुपयांच्या वर नेण्याचं उद्दिष्ट आहे. शेवटी बिल येताना मुलगा ते देण्यास टाळाटाळ करतो, तर क्लबचे बाउन्सर त्याला बिल भरण्यास भाग पाडतात. मुलगी फक्त एका भेटीनंतर तिचा नंबर बंद करते. या डेटिंग घोटाळ्यांच्या टोळ्या इतक्या हिंसक आहेत की ते यूपी आणि बिहारसारख्या बाहेरच्या राज्यातून मुलींना आपल्या पीडितांना अडकवण्यासाठी भरती करतात. डेटिंग ॲपवर ए आयच्या मदतीने बनावट प्रोफाईल तयार करणे आणि नंतर पीडितेचा शोध घेणं हे मुलींचं काम आहे. काम पूर्ण झाल्यानंतर क्लबचे पैसे पेड बिलातून वजा केले जातात आणि उर्वरित पैसे सर्वांना समान प्रमाणात वाटले जातात. मुलींना वेगळं कमिशन दिलं जातं. पीडितेला लुटल्यानंतर मुलगी गायब होते आणि नवीन प्रोफाईलद्वारे दुसऱ्या मुलाचा शोध सुरू होतो. गेल्या दोन महिन्यात एकट्या हैदराबादमध्ये साठ मुले या डेटिंग स्कॅमला बळी पडलेत. आकाश कुमार, सूरज कुमार, अक्षत नरुला, तरुण शिवराज नायक आणि रोहित कुमार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मुलींच्या भरतीपासून ते क्लबपर्यंतचा सगळा खेळ हे लोक सांभाळत असतात. अशाच पद्धतीने काहींनी फसवणुकीच्या तक्रारी पोलिसांकडे दिल्यावर यामागे एक संपूर्ण टोळी कार्यरत असल्याचं समजण्यास वेळ लागला नाही. यानंतर पोलिसांनी पथके तयार केली आणि प्रत्येक लिंक जोडून या टोळीपर्यंत पोहोचले. अटक करण्यात आलेल्या दोन कार आणि काही मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.